आणि तुमचं मन तुम्हाला खरं का खोटं, कसे वागता कसे बोलता हे तुम्हाला सर्व सर्व परे सांगतो. मन तुमच्यासोबत बोललं पाहिजे. जोपर्यंत मन स्वतःच माणसाला ग्वाही देत नाही तोपर्यंत माणसानं कामही करू नये. सोयरीक संबंधीच्या बाबतीत तसंच चालू आहे सध्याच्या परिस्थितीला. जोपर्यंत सगळ्यांचे मनच जुळून येत नाही तोपर्यंत सोयरीक संबंध करू नये, नाही तर घातक आहे. एक महिन्यामध्ये त्या मुलीचा संसार विध्वंस होतो मायबाप, मनाची जुळवणूक नाही झाली तरी. संसाराच्या स्वागतार्थ ती मुलगी जाते, आनंद असतो तिला, पण मुलगा व्यवस्थित भेटला नाही तर ती तीन दिवस सुद्धा राहत नाही. कारण की मनाचं मिलन झालेलं नसते, विश्वास प्रेम ऐक्य भाव झालेला नसतो, त्याला तिला जाणलेलं नसतं आणि यानं त्याला जाणलेलं नसते तिला. पण हे मन, आंतरमन आपल्याला सांगते हा व्यक्ती योग्य की अयोग्य, याला पास करायचं का याला फेल करायचं, हे मन आपल्याला सांगते. म्हणून महाराज म्हणतात
कहलाए मन ही देवता मन ही ईश्वर, मन ही देवता मन ही ईश्वर, मन से बड़ा न कोई. हाँ, मन उजियारा जब जब दर्पण कहलाए हो, तोरा मन दर्पण कहलाए. भले बुरे सारे धर्मों पर, भले बुरे सारे धर्मों पर, देखे और दिखाए, तोरा मन दर्पण कहलाए.
चंचल आहे, ते भगवंताच्या चरणी लीन झालं पाहिजे. भगवान श्रीकृष्ण गीतेमध्ये सांगता, मयेव मनादस्व मयि बुद्धी निवेशय निवेशस्यसि मयेव अतोर्ध्वो न संशयः. हे मन आहे, मन बोललं पाहिजे आपल्यासोबत. काही काही लोक स्वतःसोबत बोलत नाही हो. लोक मोबाईलनं जवळ नाही आले, दूर गेले, दूर दूर गेले. बरं, कोण म्हणतं सगळं काही मोबाईलवरच आहे. मॉर्टिन कुकरनं शोध कशा करिता लावला? बायकोला फक्त काय गिफ्ट द्यावं तिच्या वाढदिवसाला. मॉर्टिन कुकर मोबाईलचा जनक आहे, ज्यानं जो मोबाईल शोधला त्याच्या पत्नीचं नाव होतं हॅलो. काय होतं? बोला ना, झोपल्या की काय.
काय होतं नाव? हॅलो. त्यानं तीन चार वर्ष खर्च केले आणि खर्च केल्यानंतर पहिला फोन पत्नीला लावला, कानाला लावला, तिकून तिनं याने आवाज दिला हॅलो. मोबाईलचा जनक गेला पण त्याची बायको मोबाईलच्या स्वरूपात राहिली. आपण अजूनही काय म्हणतो? बोला ना, मुख्य आहे की काय? आता आपण काय म्हणतो? हॅलो. सांगायचं तात्पर्य एवढंच, व्यवहारामध्ये मन महत्वाचं आहे. शब्दाकडे लक्ष द्या. मन सांगते आपल्याला काय घालावं, काय प्यावं, कसं वागावं, या पृथ्वी तलावर विवरण कसं करावं, जेणेकरून दुसऱ्याचं मन दुखल्या गेलं नाही पाहिजे. कारण की मन ही ईश्वर, मन ही देवता. देवाला पाहायचं असेल तर मनाच्या स्वरूपामध्ये पहा. मन हे ईश्वर आहे, याला शोध घ्या. महाराज म्हणतात, स्त्री जेव्हा लग्नामध्ये जाते लग्नामध्ये जाते तेव्हा मेकअप करते, बरोबर आहे? आता खेड्यातली बाई, वावरात जाणारी बाई, वराडी भाषेत बोलू ना थोडस समजेल ना तुम्हाला? तुम्ही अशा कोण झाल्या जणू तुम्हाला विंचवाचा डंश झाला की काय असंच वाटून राहिलं. अजिबात गुंग झाल्या ना तुम्ही. महाराज म्हणाले, लग्नाची पत्रिका कोणाच्या ना बाईच्या? मग कोण येते? विचारायला झालं पाहिजे. एखाद्याला विचारलं नाही का तुम्ही का आमचंही नाव टाकत जा म्हणून, असं काही कधी म्हटलं नाही का तुम्ही? त्यांना बसवा. लग्नामध्ये भावराजीला काय झालं, पत्रिका आली आणि पत्रिका आल्यानंतर भावराजीनं म्हटलं वखरण व्हायचं आहे, हरभरा पेरा लागते, या लग्नाला तू जाय. कोणाचं लग्न आहे जी? माझ्या मित्राचं लग्न आहे ग, माझ्या मित्राचं लग्न आहे, मग मी जाऊ? हा जा ना, जा जा जा. आता गावातली बाई, खेड्यातली बाई, मग तिनं काय बुवा साडी घातली डुप्लिकेट, ते काय म्हणते त्याले
नेकलेस.
बेंटेकचं काय, बाबाजी ठाकूर महाराज दिसते तसं नसते म्हणून तर जग फसते. काही काही हिच्यातली मी तीन चार बाया अशा काढून देतो की समोरचे दात नाही ते तिने डुप्लिकेट बसवले.
आहे की नाही? काही काही जण असे नाकाचे शेंडे गेले होते, त्याने बरोबर नाकाले प्लॅस्टिक काय केली केली आहे, दिसते जसं दिसते. माझ्या सोयरीकच्या वेळेस मी पोरी पाव फोटोत वेगळा दिसेन, तिथं गेल्यावर कालिका देवी दिसते. कायचा फरक होया? सगळं खोट्याचा बाजार आहे, सगळा खोटा आहे ना. जे आपण करतो, बोलतो, वागतो, सगळं काही. आणि हे फोटोग्राफर एवढे हुशार झाले, त्याच्यात सुद्धा आमचा माझ्यासोबत प्रिय आमचा शुभम भाऊ असतो, हा नेहमीच असतो फोटोग्राफरला, मस्त पोरगा आहे. एखादी पोरगी असली तर पाहिजा, शोधा शोध घेऊन राहिला तो. सांगायचं तात्पर्य एवढंच की महाराज म्हणतात की जी आपल्याला गोष्ट दिसून राहिली ते सत्य आहेच असं नाही, खोटंही त्याच्यामध्ये असतं. एखादा व्यक्ती तुमच्यासमोर चांगला बोलत असेल पाच मिनिटासाठी भ्रमात पडू नका, सावधान. जो गोड बोलतो तो तुमचा घात करतो. अरे किती काही श्रीमंत असाल तुम्ही, अरे रावणाची जळाली आणि कृष्णाची बुडाली तर तुम्ही आम्ही काय आहोत? रावणाची लंका होती सोन्याची, जळाली ना, खाक झाली ना. आणि द्वारकेच्या कृष्णाची, देवाचा देव, देवाचा बाप, जगद्गुरु कृष्ण म्हणजे जगद्गुरु, त्याची बुडाली. आपलं काय सोनं त्याच्या समोर लागेल हो. त्या स्त्रीनं मस्त मेकअप वगैरे केलं, नवऱ्याला खूप आवडतात त्यांच्या पत्न्या, स्वतः स्वतःच्या बरं खूप प्रेम करतात. हा तुम्ही कधी शब्दाचा विनयभंग करत नका जो, हा शब्दावर स्थिर राहत चला. मराठी भाषा ही अशीच आहे, मृदू आहे, म्हणून तर हिचं बावन्न भाषेचा, चौसष्ट छप्पन्न भाषेचा केलासी गौरव, आणि त्यात वरिष्ठ स्थान दिलं माझ्या ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीमध्ये मराठी भाषेला. कोणता? माझ्या मराठाची बोलू कौतुके, परी अमृताची ही पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मेळवीना. अमृतालाही जिंकणारी कोणती भाषा असेल तर ती कोणती आहे?